पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करण्याची केली मागणी पहलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंदाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाले या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पाकिस्तानशी युद्ध करून संपूर्ण पाकिस्तानवर कब्जा भारत सरकारने करावा अशी मागणी चांगली मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे आणि यावेळी बोलताना मुस्लिम समाजाचे नेते असिफ बाबा म्हणाले की यासाठी संपूर्ण भारत देशातून वीस लाख मुस्लिम युवकांची भरती करून एक मुस्लिम बटालियन स्थापन करावी आणि पाकिस्तानवर संपूर्णपणे कब्जा करण्यात यावा शेवटचे निर्णायक युद्ध करावे आणि ही बटालियन फ्रंटला काम करेल पाकिस्तानचे नॉमिनेशन जगाच्या नकाशावरून पुसून टाकावे आणि हा विषय कायमचा संपवून टाकावा अशी मागणी मुस्लिम समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करताना केली आहे काश्मीर येथील पहलगाम येथे जो पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे त्या हल्ल्याचा समज मुस्लिम समाज समितीतर्फे आम्ही निषेध करतो त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे विदेशी लोकांचा हात म्हणजे पाकिस्तानचा हात असल्याचा बातम्याच आहे त्या अनुषंगाने अगर जर पाकिस्तानचा हात असेल आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे भारत सरकारला मागणी केलेली आहे की इथून पुढे पाकिस्तानने फुटली दयामाया न दाखवता त्यांच्या विरोधात अंतिम क्षणाचं असं निर्णय युद्ध पुकारावं त्यासाठी संपूर्ण भारतामधून वीस लाख मुस्लिम तरुणाची भरती मेट्रीमध्ये भरती भरती करून घ्यावी आणि त्या वीस लाख मुस्लिम भरती केलेल्या जवानांच्या जवानांना घेऊन पाकिस्तानमध्ये युद्ध पुकारावा आणि त्यासाठी मुस्लिम बटालियन सर्वात पहिला भरला युद्धामध्ये पाठवण्यात यावी अशी मागणी आपण आज भारत सरकारला समर्थ समितीसाठी केलेली आहे पाकिस्तानला स्वतःच्या मतदाना स्वतः मरत असताना अशा पूरगटातलं पाकिस्तान करत असेल तर पाकिस्तानवरती यावेळेला कुठलीही दयामाया दाखवण्यात येऊ नये आणि हा कायमचा संषय संपर्क यावा पाकिस्तानचं नाव निश्चय या जगाच्या नकाशावरूनच संपर्क त्यावा काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे निष्पाप पर्यटक बळी गेले त्यांच्या टोळीवर लोणी खाण्याचा प्रकार आज पुन्हा केला जात आहे पुन्हा वेगवेगळ्या अफवा पसरल्या जात आहेत की त्यांना मारताना जात विचार विचारून मागितली धर्म विचारून मागितला हे अफवा पसरून पुन्हा त्यातूनही राजकारण करून जातीवाद पसरण्याचा जो प्रयत्न केला जातो तो निंदनीय आहे वास्तवकथा अतिरेक्याने कुणाचाही न विचार करता लपून छपून गोळीबार केला असताना त्याचे कपडे काढले त्याला धर्म विचारला त्याला कलमा पडायला लावला अशा वेगवेगळ्या आशेचे पोस्ट पाठवून पुन्हा वातावरण गुडू प्रयत्न होत आहे आणि अशा ज्या चुकीच्या पोस्ट टाकून जे लोक आपोआप ठरतात त्यांच्यावरती बी कारवाई करण्या करण्यात यावी अशा संस्कृती समाज समिती आपण मागणी करतो